नमस्कार, मी सोनाली swadisht recipe katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत गावरान पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी. ही रस्सा भाजी अगदी घरातल्या मोजक्या साहित्यातच बनवून तयार होते आणि चवीला तर अतिशय चविष्ट अशी लागते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे ते मात्र सांगायला विसरू नका. रेसिपी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी जे वाटण लागतं ते वाटून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी घेतले आहे 1 इंच खोबऱ्याचा तुकडा, त्याचे बारीक स्लाइस करून घेतले आहेत तो टाकून घेतला. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे बारीक तुकडे आणि इथं मी घेतली आहे फ्रेश कोथिंबीर, तिला मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि देठाच्या साईडची जी कोथिंबीर असते ती घेतली आहे, त्यामुळे खूप छान चव येते भाजीची, ती टाकून घेतली. आता टोपण लावून पाणी न घालता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे. तर हे बघा, मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. वाटण तयार आहे, आता आपण भाजी बनवण्यासाठी घेऊयात. भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकून घेऊयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये फ्रेश 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आणि आता त्याला आपण चांगलं परतून घेऊयात. हलका गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलं होतं आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याचं ते टाकून घ्यायचं आहे. सगळं वाटण टाकलेलं आहे. आता या वाटणामध्ये आपण पाणी टाकलं नाही, त्यामुळे याला सतत हलवत चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे घरगुती काळं तिखट असतं ना ते टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. हा मसाला वापरल्यानंतर इतर मसाला वापरायची अजिबात गरज पडत नाही. पण इथे मी अर्धा चमचा गरम मसाला वापरत आहे, कारण की बटाट्याची भाजी आहे त्यामुळे अर्धा चमचा गरम मसाला वापरा, खूप छान टेस्ट येईल. एकदा करून बघा या पद्धतीने. आता यामध्ये सगळ्या भाजीचं मीठ मी या स्टेजला टाकून घेत आहे 1.5 चमचा आणि याला चांगलं मिक्स करून घेत आहे. आता जे आपण वाटण बनवलं होतं त्या वाटणामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केला नव्हता, त्यामुळे ते थोडंसं कोरडं पडू शकतं. त्यामुळे यामध्ये 3 ते 4 चमचे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि मसाल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मसाल्यामधला काही कच्चेपणा असेल तर तो पूर्ण निघून जातो. आता मसाला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकूयात 2 मध्यम आकाराचे बटाटे. त्याला मी असं स्वच्छ धुवून अशा मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. त्याची साल मी काढली नाही, तुम्हाला काढायची असेल तर काढू शकता. मी असे बटाटे चिरून पाण्यामध्ये टाकून ठेवले होते, म्हणजे ते लाल होणार नाहीत. आणि आता पाण्यातून निथळून असे या मसाल्यामध्ये टाकून घेते आणि याला चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. चांगलं मसाल्यांचं कोटिंग येईपर्यंत आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा, मस्त असं मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे. आता यावरती आपण एक खोलगट ताट ठेवून त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर पाणी का ओतायचं, तर आपला बटाट्याचा मसाला अजिबात करपला नाही पाहिजे. असं पाणी ओतलं की नाही बटाट्याचा मसाला अजिबात करपत नाही. 2 मिनिटासाठी एक वाफ काढून घेऊयात. तर 2 मिनिटं झालेली आहेत, ताटावरचं पाणी कोमट असं झालेलं आहे. आता आपण उघडून पाहूयात. तर बघा, अजिबात करपलेला नाही, पाणी थोडंसं सुटलेलं आहे वरती पाणी ठेवल्यामुळे. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तर खूप छान वास येत आहे, तुम्ही एकदा करून बघा या पद्धतीने. तर बघा, मिक्स करून झाल्यानंतर आता हे जे कोमट पाणी आहे ना ते या बटाट्यामध्ये आपण ओतून घ्यायचं आहे. तर बघा, गरम पाणी झाल्यामुळे लगेच उकळी आलेली आहे. आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला केवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं गरमच पाणी वापरायचं आहे. गरम पाणी का वापरायचं, तर बटाटा अगोदर आपला थोडासा शिजलेला असतो आणि आपण अचानक गार पाणी ओतलं की ते बटाट्याची प्रोसेस कुकिंगची थांबते आणि म्हणावंसा भाजीचा चव येत नाही. तर बघा, गरम पाणी ओतल्यामुळे खूप छान कट आलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आणि आपण त्याला मिक्स करून घेऊयात. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट का टाकायचा, तर भाजी दाटसर होते, मिळून येण्यास मदत होते त्यासाठी आणि टेस्ट देखील खूप छान येते. आता फुल गॅसवरती आपण याला एक उकळी काढून घेऊयात. तर बघा, मस्त अशी एक उकळी आलेली आहे. आता गॅस पूर्ण कमी करून आपण याला 10 ते 12 मिनिटं चांगलं शिजवून घेऊयात. तर बघा, 10 ते 12 मिनिटानंतर मस्त असा कट आलेला आहे. आता त्याच्यावरती आपण टाकून घेऊयात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण याला चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे कोथिंबीर काळी पडणार नाही. तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, कलर पाहू शकता, मस्त अशी तर्री आलेली आहे. कलर अप्रतिम असा रस्सा भाजीला आलेला आहे. आणि आपण यातला बटाटा पाहूया शिजलाय का नाही तो. तर बघा, मस्त असा बटाटा शिजलेला आहे आणि तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते, भाजीची थिकनेस दाखवते किती मिळून आलेली आहे. तर बघा, मस्त अशी आपली रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आता आपली बटाट्याची रस्सा भाजी अगदी झणझणीत तर्रीदार अशी बनवून तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूयात. ही बटाट्याची रस्सा भाजी तुम्ही ज्वारीच्या, बाजरीच्या, मक्याच्या भाकरीसोबत खाऊ शकता, भन्नाट अशी लागते. किंवा तुम्ही भातासोबत, चपातीसोबत देखील खाऊ शकता, भन्नाट अशी ही रस्सा भाजी लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रस्सा भाजी रेसिपी? तुम्हाला थोडी जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून शेजारीलच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.